एवढं पैसे सासू सासून कसं काय नाही करून करून एवढ्या मेहनतीने ती गोष्ट आली होती माझ्यासाठी, पण नाही खुशाल घेऊन गेलेत विकायला. यांच्याकडे बघते आता काय असं.
हॅलो, Reshma Rathod का? हा, ते तुमचं पार्सल आलंय. हा, बाहेरच थांबलेलं इथं. हा, गेट पशीच आहे. हा, ब्लू कलरची गाडी ना? हा, तिथंच थांबलेलं आहे. हा, या.
द्या. अरे एवढ्या दिवसाचं मी ह्या गोष्टीसाठी किती वाट पाहिली होती ना, आज आलं. काढ काढ बाबा, थांबा तुम्हाला पकडायला लावते. हा, अहो एक एक रुपया जमा करून मागवलंय मी, हे माहितीये का तुम्हाला? अरे वा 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 वा, शपथ.
इथे एक सही करा फक्त, भेटले म्हणून आपल्याला.
हा, हे कोड ना?
हा हा, सही करा इथे एक.
हा, अशी का?
हा हा, करा. कुठे जा.
हा, बरं, लय भारी वाटलं. Thank you बर का, thank you.
काय?
ते हाय काहीतरी. चालतंय, thank you बर का दादा. अरे बापरे, आता काय मज्जा येत असती बाई एवढ्या मेहनतीने. म्हातारीला काय सांगत नसते, गपचूप लपून ठेवते. इथं पहिलंच काम आहे, निवांत याला उघडून बघिते मस्त पैकी.
रेशमी काय घेऊन पळाली बाई चिंगट ढुंगाला पाय लावून. आ ते माणूस काहीतरी देऊन गेलाय, तशी लय चाबरी आहे ती, बघते तरी जाऊन.
गपचूप लपून ठेवते. हेच कामाला जाऊन आले मस्त पैकी. ऐका ना आत्या, मी अहो इकडे बघा ना, तिकडे काय बघू राहिल्या.
हा
मी पार्लरला जाऊन आले, आता उद्या लग्न आहे म्हटल्यावरती आता आपल्याला जावंच लागेल. मी आधी जा.
जा जा, सावकाश ये, दमन ये.
हा का?
हा
आज काय झालं म्हातारीला? येते मी जाऊन. हा आले.
हा या.
बरं जड आहे बाई हे. चमक चमक करतोय बाई हे. अगं बाई, हे तर चांदीचं दिसतंय बाया. हा चांदी दिसती ग बाई.
बघू द्या ना काय आणलंय.
अगं भेले ना, मला वाटलं रेशमीच आली, अचानक येते अशी.
अहो बघू द्या ना मला काय आणलंय ते.
हे बघ ना, हे
बया, किती मोठं आहे हे आणि किती जड आहे.
हो अगं जड होईल, जड होईल.
दे बरं मला. अहो लय जड आहे हे. आत्याबाई जाई या चोराकडे घेऊन. आपल्याला तिने सांगितलं नाही एवढी मोठी चांदी घरात आणून ठेवली ते. आपण काहीतरी एवढे परके होतो का?
चांगलं डोकं दिला तू इकायचं. हा मी इकून येते, पण तुझं थोबाड बंद ठेव, तुला पण पैसे देते.
हा मला जर तुम्ही यातला अर्धा हिस्सा दिला ना, माझं तोंड मी बंदच ठेवीन. मी कशाला माझं तोंड चालवीन.
हा जाते आता. मला म्हणती तोंड बंद ठेवते, मला पैसे द्या, देते तिला. हा हे इकिते आणि तिकडूनच मनी करून घेऊन येते. मी लय आतल्या गाठीची. बस बोंबलत म्हणते आता. तर दाखवते तिला सपाटा. हा रेशमी लय चला आता चांगले पैसे येत असते, मी गळा भरून करीत असते सोनं नाणं. हा
चल बाई, पार्लरचं काम झालंय आता, मस्त पार्सल उघडून बघते माझं. पार्सल कुठे गेलं? इथंच तर ठेवलं होतं वर. मला चांगलं आठवतंय, मी इथंच ठेवलं होतं वर. आत्या, ताई कुठे गेलं? आता यांना नाही सांगितलं होतं, मी गपचूप ठेवलं होतं. कुठं गेलं? इथंच तर ठेवलं होतं. ताई, आत्या, ताई ऐका ना.
काय ग रेश्मा?
अहो ऐका ना, ते माझं पार्सल आलं होतं, ते बघितलं का तुम्ही?
नाही नाही, मी नाही बघितलं तुझं पार्सल आलेलं. मी तर तू गेल्यापासून माझं कामच चालू आहे.
आत्या कुठे गेल्या?
आता ते बनसोडे बाईंच्या मुली नातीचं हळद ते तिकडे गेलेलं आहे.
हा का?
हा.
ते असं काळ असं होतं बघा ना, आठवत असेल कुठं दिसलं असेल घरात तर, असं बॉक्स होता.
नाही नाही, आम्ही नाही बघितलं तुझं ते काय आलं ते पार्सल बिर्सल ते माहीतच नाही ते आम्हाला.
हा
हा, पाहिलंच नाही.
नंबर लागले बाई, कधी नंबर येतोय कधी नाही. ती घरी आली तर येईन बोंबलं तिकडं माहित पडलं तर. चांगलाच माझ्या हाताला मोठा खजिना लागलाय.
कुठे इकडं का इकडं दाखव.
इकडे इकडे.
हे मोजे बरं आधी किती आहे बघ बरं हे.
काय आहे नेमकी?
हे चांदीचं आहे, चांदीचं आहे.
काय
चांदीचं काय?
चांदीचं काय?
हे पहा ना, हे बघ, हे सगळी चांदी आहे.
हे कुठून चोरून तर नाही आणले ना तुम्ही?
नाही नाही, चोरून नाही आणलं मी. काय चोरटी दिसते का?
नाही नाही, तसं नाही, पण आम्हाला पाहावं लागेल ना ते आता.
हे मला आलंय ते. हे असंच बॉक्स मध्ये आलंय मला हे.
तुम्हाला आलंय वय? हो का?
हो, बघा बरं. हे इकून काय तुमचा फायदाच करते मी. मनी घेते. ही असली माळ घेते ना मी दोन, ह्याच्यावर दुसरी माळ. बघा बरं, मोजा. ह्याच्या सकटच मोजा.
खोल बरं ते. याच्या सगळं काढावं लागेल ना आता तुमचं चांदी.
हे काढावं लागल का?
मग.
बघा किती होते बघा, अंदाज किती होते?
अंदाजे तरी 30 ते 40 हजार होईल.
आज लगता है मैं हवा में हूँ, आज इतनी खुशी मिली है.
द्या पटकीने, द्या पटकीने.
पण कुठं गेलं असेल माझं पार्सल? मला चांगलं आठवतंय, तिथंच ठेवलं होतं. काय? हॅलो हॅलो, अहो ऐका ना, ते पार्सल बघितलं का हो तुम्ही? माझं पार्सल आलं होतं ते.
नाही ग, मी सकाळीच जॉबला आलो. आईला विचार ना तेवढं.
अहो नाही ना, आई आई तर बाहेर गेल्यात. ताईंना विचारलं, त्यांना माहित नाही. म्हणलं तुम्ही पाहिलं काय?
नाही नाही.
आठवा ना जर पाहिलं असेल तर. हॅलो, पण तुम्हाला काय कळणार आहे मला टेन्शन. आता काय करू बाई, रोग आला. सोनीचा फोन काऊन येतोय आता मधीच? हॅलो, हा बोल ग. काय विकायला काय आलं? काय म्हणती खरंच? माझी सासू असं आहे का? बर बर थांब. ते एवढं मेहनतीने मागवलं होतं मी आणि खुशाल घेऊन गेल्यात. बघत यांच्याकडं काय खरंय. हा, दुसऱ्याची किंमत करायची. एवढं पैसे सासू सासून कसं काय नाही करून करून एवढ्या मेहनतीने ती गोष्ट आली होती माझ्यासाठी, पण नाही खुशाल घेऊन गेल्यात विकायला. यांच्याकडे बघत आता काय असतं ते. यांना काय कदर कळणार आहे होय. दाखवते सपाटा काय असतो ते. बघते ना आता कशी विकून दाखवते ते. सपाटाच दाखवते तिला आज. बस आलं लय सासूचं नात नात नात, पण नाही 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 बाय, अशी सुधारायचीच नाही. आज ही आहे आणि मी आहे.
पण हे 30-40 हजार, माझी तर लॉटरीच लागली आता. उद्या लगेच येते मी मनी करायला. गळा भरून करते, तिला पण चकित करते. झालं का चेक करून ते? पटकन करा ना चेक, मला जायची. पैसे द्या पटकन.
ह्यांना जर कळालं सुनाचं आणलं म्हणल्यावर एक फुटकी कवडी भेटायची नाही. पटकीने आपलं निघाव. बघा ते झाले का?
हे चेक झाले आणि 100% खरं.
मी खरंच सांगत होते ना.
हो, तुमचं बरोबर आहे पण
हा? एक एक रुपया जमा करून मी ते एवढं हे आणले मी.
हो, बरोबर आहे, बरोबर आहे.
हा, त्यासाठी पटकिनी म्हणलं द्या लवकर.
द्या ते.
घ्या.
घ्या घ्या, तुमचे घ्या.
हो, जाऊ का?
सासूबाई, ओ हे द्या ते पैसे. पैसे घेतले का तुम्ही याचे? ओ कुशाल, मी अगं अख्खं घर शोधलंय आणि तुम्ही हे घेऊन इकडे विकायला आल्या. बरं झालं माझ्या मैत्रिणीने फोन केला मला आणि तुम्ही हे कुशाल विकायला आल्या होय.
एकीत नव्हते, दाखवीत होते.
काय दाखवायला आलं मला सांगितलं का मम्मी तुम्ही? हा,
मी म्हणलं तुला उशीर लागल, त्यासाठी मी आले दाखवाय. काय झालं दाखवलं तर? मी मग एकाईत होते होय.
आपण ती काय विकायची गोष्ट आहे का?
नाही नाही.
हा, एवढं मेहनत करून ते आले आपल्याला आणि तुम्ही खुशाल विकू राहिले.
काय आहे ते?
अहो ते युट्यूबचं बटन आहे.
हा, कसलं बटन?
युट्यूबचं.
युट्यूबच?
काय खरं आहे, खुशाल विकायला आले तुम्ही एवढं मेहनतीचं. हा, ते पैसे परत द्या. काय लालची बाय आहे बाई. हा, हे सुद्धा सोडू नका तुम्ही.
अगं मला काय माहित हे कसलं बटन असतं ते. सांगायचं ना, तुला थोबाड नव्हतं का मला सांगायला?
गपचूप घेऊन आले, मला काय माहित मांजरीवाणी लगेच. आणि मला कधी सांगायचं होतं तुम्हाला? हा,
सर दुनियाला सांगते, मला सांगाय काय बोलालता?
तुम्ही कशाला घेतलं? तुम्हाला माहित नाही का युट्यूबचं बटन आहे म्हणून?
अहो, त्या आम्हाला म्हटले कष्टा कष्टाने आणलं त्यांच्या.
कोणत्या कष्टाने? हा, एक एक रुपया जमा केलता का? होय, हाय तुमचं मान्य आहे, तुमचा हातभार आहे, पण काय एवढं लगेच विकायला आणतात का?
मला काय माहित बटन बटन कसलं बटन.
मला काय माहित. तेव्हा बरं झालं मला भेटलं, जर लवकर नसते आलं तर मग काय झालं असतं आता? हा, हम्म? तुम्ही या घरी, तुम्हाला दाखवते.
तुटताना तुटतो हा जीव का सांगना.
40 भेटले होते ते पाण्यात गेले. पटकिनी आली ती.
आणि तुम्ही तर म्हटलेलं आहे तुमचं होतं.
गबस. माझं काय चाललंय आता, लय भांडण ती मला.